राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता बाजार समिती शिरूर या ठिकाणी अवघ सातशे पस्तीस क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्रा आठशे जास्तीत ज्याचं चौदाशे रुपये क्विंटल पुढील बाजार समिती पुणे पिंपरी अवक आठ क्विंटल कमीत कमी अकराशे सरसंद्रा बाराशे जास्तीत ज्याचं तेराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक सत्तर क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्राय नऊशे जास्तीत ज्याचं अकराशे रुपये क्विंटल बारामती जवळची अवक पाचशे एकोणपन्नास क्विंटल जात नंबर एक कमीत कमी चारशे सरसंद्र नऊशे जास्तीत ज्याचं बाराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक सहा हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटल कमीत कमी पाचशे येसरसंद्रा एक हजार जास्तीत ज्याचं पंधराशे रुपये क्विंटल तर मित्रांनो होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील